इयत्ता चौथीच्या बालभारती या पुस्तकातील कविता शिकणार आहोत. या कवितेचं तालबद्ध गायन करणार आहोत. कवितेचं नाव काय आहे? धूळ पेरणी. या एका शब्दामध्ये दोन छोटे छोटे शब्द लपलेले आहेत, ते म्हणजे एक धूळ आणि दुसरा पेरणी. तर धूळ पेरणी आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी उन्हाळा संपल्याच्या नंतर आणि पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील शेतकरी हे कोरड्या मातीमध्ये वेगवेगळ्या पिकांच्या बिया त्या मातीमध्ये पेरतात, त्याला धूळ पेरणी असे म्हणतात. आणि ही धूळ पेरणी म्हणजे पाऊस पडेलच किंवा पावसावर शेतकऱ्याचा विश्वास असतो की या या दिवसात आता पाऊस पडेल, या पावसाच्या विश्वासावर आणि निसर्गाच्या विश्वासावर ही धूळ धूळ पेरणी शेतकरी करीत असतात. कारण त्यांच्या त्यांना अशी अपेक्षा असते की धूळ धूळ पेरणी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी भरघोस पीक येईल म्हणून. आणि मग अशीच त्या ठिकाणी कवी अशोक कौतिक कोळी या कवीनं या कवितेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या मनातील धूळ पेरणी केल्याच्या नंतरची जी काही घालमेल असते, पाऊस पडेल की नाही, माझं बियाणं उगवल का, पेरलेलं बी वायाला जाईल का की काय, माझा खर्च होतो की काय आणि त्याचं मला फळ भेटतं की नाही, तर याविषयीची खूप सुंदर अशी कविता त्या ठिकाणी कवी अशोक कौतिक कोळी यांनी लिहिलेली आहे, ज्या कवितेचं नाव आहे धूळ पेरणी. आता या कवितेचं आपण गायन करणार आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणायची आहे तालबद्ध. तयार आहात तुम्ही? असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला,
हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरनीला.
येऊन एक भी दिवस जाचक,
येऊन एक दिवस जाचक.
कासावीस डोळे बनले चातक,
कासावीस डोळे बनले चातक.
कासावीस डोळे बनले चातक.
कासावीस डोळे बनले चातक.
असो बरकत धूळ पेरणीला,
असो बरकत धूळ पेरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला.
कोरडे नक्षत्र पूर पापणीला,
कोरडे नक्षत्र पूर पापणीला.
आलेल आभूट दूर दाटणीला,
आलेलं आबूट दूर पापणीला.
आलेल आभूट दूर दाटणीला.
आलेलं आबूट दूर पापणीला.
मिळता डोळ्यांना
मिळता डोळ्यांना
मेघूट इशारे,
मेघूट इशारे.
मिळता डोळ्यांना मेघूट इशारे.
मिळता डोळ्यांना मेघूट इशारे.
मातीच्या कणांना फुटले धुमारे,
मातीच्या कणांना फुटले धुमारे.
मातीच्या कणांना फुटले धुमारे.
मातीच्या कणांना फुटले धुमारे.
असो बरकत धूळ पेरणीला,
असो बरकत धूळ पेरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला.
छान.